चिखलदरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या तेलखार गावात एका दारुड्या मुलाने आईने जेवण न दिल्याच्या कारणावरून वडिलावर प्राणघातक हल्ला करून त्याला ठार मारले. मृतक भुलजी ठाकरे वय 50 वर्ष आणि आरोपी मनोहर भुलजी ठाकरे वय 27 वर्ष असे आरोपीचे नाव असून मृत्यू पावलेले वडील भुलजी ठाकरे हे दिनांक 30 मे 2022 रोजी रात्री 8 वाजता घराबाहेर झोपेत होते. आरोपी हा दारू पिऊन घरी आला आणि आईला म्हणाला, मला जेवण्यासाठी स्वयंपाक केला का, असे विचारले असता आई इमला ठाकरे हिने म्हटले की 5 मिनिट थांबून जा, मी स्वयंपाक करते. तितकाच राग दारुड्या मुलाला अनावर गेल्याने त्यांनी बाजूला असलेल्या लाकडाच्या झिलपीने झोपेत असलेल्या वडिलांच्या डोक्यावर सपासप वार केले. त्यामुळे भुलजी ठाकरे हे बेशुद्ध पडले. इमला ठाकरे आरडाओरड करत होती, परंतु कोणीही मदतीला आले नाही. रात्रभर रक्ताच्या थारोळ्यात भुलजी ठाकरे यांचा मृतदेह पडला होता. सकाळी इमलाबाई, तिचे मोठे जेठ चंदू ठाकरे घराकडे आले असताना त्यांनी सर्व प्रकार त्यांना सांगितला. तोपर्यंत भुलजी यांचा मृत्यू झाला होता. या अगोदर सुद्धा याच परिसरात टेंभरुसोडा येथे अशाच पद्धतीने एका मुलाने आपल्या वडिलाचा खून केला होता. या घटना परिसरात वाढत असून यामागचे नेमके कारण काय हे पोलिसांसमोर आव्हान असून आरोपी मनोहर ठाकरे याला तेलखार येथून चिखलदरा पोलिसांनी अटक केली आहे. घटनेची गंभीरता पाहता ठाणेदार राहुल वाढवे यांनी आपल्या ताफ्यासह तेलखारा येथे आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. आरोपी विरुद्ध कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार राहुल वाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार यांच्यासह कर्मचारी करत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.